तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मी लोकांची जनभावना म्हणून घेत आहे धैर्यशील भैय्या मोहिते पाटील, तुम्ही आता तुतारी हातात घ्या, ही माढा मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिकांमधून लोकभावना. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक राजकीय घडामोडी पाहायला मिळाली असून यामध्ये एकीकडे भारतीय जनता पार्टीचे उमेदवारी घोषित केलेले खासदार रणजितसिंह निंबाळकर व मोहिते पाटील कुटुंबातील संघर्ष पुन्हा एकदा उघड झाला असून यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठे राजकीय कुटुंब म्हणून ज्यांची ओळख आहे असे अकलूजचे मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील सांगोला विधानसभा मतदारसंघातील अनेक गावांचा दौरा केला. या मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांनी अनेक गावांना भेटी दिल्या असून यामध्ये बऱ्याच अंशी गावामध्ये सर्व मोहिते पाटील समर्थक व कार्यकर्त्यांनी धैर्यशील भैय्या मोहिते पाटील यांच्यासमोर आपण आता कुणाची वाट न पाहता आणि फक्त शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली तुतारी चिन्ह घेऊन निवडणूक लढवावी अशी मागणी ज्येष्ठ नागरिकांमधून यावेळी करण्यात आली आहे. यावेळी त्यांनी अनेक मोहिते पाटील कुटुंबातील व ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री राहिलेले विजयसिंह मोहिते पाटील यांच्याशी अनेक वर्षाचे कौटुंबिक संबंध असणाऱ्या सर्व समर्थकांच्या घरी जाऊन गाठीभेटी घेतल्या. अनेक जुन्या जाणत्या लोकांनी धैर्यशील भैय्या मोहिते पाटील यांच्यासमोर मतदारसंघातील अडचणींचा पाढा वाचला. यावेळी त्यांनी सांगोला तालुक्यातील जवळा, घेरडी, डिकसळ, पारे, वासुद, हंगिरगे, वाकी, घेरडी, आलेगाव, मेडशिंगे, वाडेगाव व सांगोला शहरात अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या व तरुण युवकांच्या भेटीगाठी केल्या. या त्यांच्या दौऱ्यात सर्व ज्येष्ठ व तरुण नागरिकांनी यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
लोकसभा मतदारसंघात आपण असेल, शिवबाबा असतील, यांनी दौरा सुरू केलेला आहे. काय नक्की यामागचं कारण आहे?
माझ्या कुटुंबातली सगळी लोकं मी स्वतः माढा मतदारसंघात फिरतो आहे. आम्ही लोकभावना काय आहे, जनतेची मागणी काय आहे हे जाणून घेण्यासाठी फिरतो आहे सगळ्या मतदारसंघामध्ये.
काल फडणवीस साहेबांनी रामराजे असतील, खासदार निंबाळकर असतील, जे भाजपचे उमेदवार, त्यांची बैठक घेतली आणि त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला काय तसं निमंत्रण किंवा निरोप काय आहे का किंवा नाराज चर्चे?
No comments.
काय लोकांचं काय कौल काय येतो किंवा काय जनमत काय म्हणतात लोक, काय म्हणतात
कौल काय आहे?
तुम्ही बघतायच,
मग तुम्हाला काय म्हणतात?
तुम्ही बघतायच, तुम्ही बघतायच काय आहे ते.
लोक म्हणतात तुतारी घ्या, तुतारी घेणार का?
तुमची उमेदवारी फायनल असणार आहे.
मी फक्त आता लोकांची जनभावना जाणून घेतोय.
म्हणजे गा
यानंतर निर्णय जाहीर केला.
निर्णय कधी होणार उमेदवारीचा?
मी फक्त लोकांची जनभावना जाणून घेतोय.
लोकांना तीच उत्सुकता आहे, तुम्ही उभारणार का नक्की?
मी फक्त आता लोकांची जनभावना घेतोय.
ठरलंय तर का आपलं?
फिरून तर होत्या माझं,
ठरलंय काय?
काय लोकांचं लोकांचं काय मत
दोन फेऱ्या
ठरलंय काय
येतं?
ठरलं काय नाही ठरलंय.
भैया?
आमचं ठरलंय असं टॅगलाईन.
ठरलंय काय?
दोन फेऱ्या फिरून झालेत तुमच्या.
लोकांचं मत काय होतंय?
फिरून तर होत्या माझं सगळीकडं. फिरून झालं की मग सांगतो मी.
चर्चा अशी आहे की भाजपवर दबाव वाढवायचा आहे की वेगळी वाट नवीन शोधायची आहे?
मी ह्या विषयावर काहीच बोलणार नाही. मी सध्या जनभावना जाणून घेतोय. पूर्ण माझे दौरे सगळे संपल्यानंतर मग मी सांगेन.
ठरलंय काय?